नमस्कार, तुमचं स्वागत आहे घरगुती चव या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत बुरजी पाव. तर बुरजी पाव हा खायला खूप छान लागतो आणि बनवायला तर सोपाच आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्यासाठी सर्वात आधी मी इथे अंडी फोडून घेतलीत. मी चार अंडी घेतली होती, ती मी चांगली फोडून घेतली आहेत. अंडी फोडून झाल्यानंतर आपल्याला तवा, खोलगट तवा किंवा कढई घ्यायची आहे. तर तवा गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे सोनेरी होईसपर्यंत. आता ह्यामध्ये दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्यात, त्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत चांगल्या. ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. तुम्ही बघू शकता कांद्याला सोनेरी रंग यायला चालू झालेला आहे. आता कांदा आपला भाजून झाला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो आपल्याला नरम होईसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण आपला चांगला भाजून झाला आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मी इथे एक टेबलस्पून गरम मसाला घातला आहे आणि एक टीस्पून हळद घातली आहे. तुम्ही घरगुती मसाला पण घालू शकता, पण मी इथे नाही घातला आहे कारण मी आधी मिरच्या पण घातल्या त्यामुळे. तुम्हाला जर तिखट हवं असेल अजून तर तुम्ही आपला मसाला पण घालू शकता. आणि नंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे कारण मसाला खाली चिपकू नये म्हणून. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला चांगला भाजून द्यायचा आहे. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर आपण जी अंडी फोडली होती ती यामध्ये घालायची आहेत आणि पटकन आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर तव्याला चिपकतं लगेच त्यामुळे आणि गटडे पण बनतात. म्हणून आपण फास्ट फास्ट लवकर लवकर असं सार सारखं मिक्स करत राहायचं आहे. आणि याला चांगलं दोन ते तीन मिनटं मिक्स करत राहायचं आहे, चांगलं शिजून द्यायचं आहे.
आणि वरतून मस्त अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता आपली भुर्जी शिजते तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊया. तर मी इथे खाली बटर लावला आहे, तुम्ही तेल किंवा तूपही लावू शकता. आणि दोन्ही साईडने आपल्याला पाव चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे बुरजी पाव तयार आहे. तर खूप छान लागतो, घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.